आज रंकाळा येथील राजर्षी छत्रपती शाहू स्मृती उद्यान येथे सकाळी आठ वाजता वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि यावेळी रंकाळा चैतन्य ग्रुप, पदपथ ग्रुप रंकाळा तसेच इतर रंकाळा प्रेमी लोकांनी तसेच ज्येष्ठ नागरिकांनी सकाळपासून तयारी केलेली होती. या गेटच्या समोर रांगोळ्या काढण्यात आलेल्या होत्या. तसेच छत्रपती शाहू महाराजांचा ध्वज, त्याचप्रमाणे सुस्वागतम आणि त्याचप्रमाणे वेगवेगळ्या आकाराच्या सुंदर अशा रांगोळ्या काढलेल्या होत्या. त्याशिवाय इंद्रधनु ध्व इंद्रधनुष्य देखील रांगोळीनं काढलेलं होतं आणि सर्व लोक सकाळपासून या तयारीत लागलेले होते. थोड्या वेळानंतर इथे ज्या काही वृक्ष किंवा जे काही झाडे लावायची होती त्या झाडांची रोपे देखील आणण्यात आली आणि आपण समोर पाहत आहात इथे किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि हे राजर्षी छत्रपती शाहू स्मृती उद्यानाचं गेट आहे आणि या गेटच्या दोन्ही बाजूला वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो आता थोड्याच वेळात सुरू होणार आहे. तर इथं आपण पाहत आहात हे अमर पारगावकर रांगोळी काढताना आपल्याला दिसत आहेत. तसेच रंकाळा पदपथ चैतन्य ग्रुपचे बरेच सदस्य, यामध्ये बरेचसे ज्येष्ठ नागरिक देखील आहेत. तर हे सर्व इथे काम करण्यात गुंतलेले आहेत. इथे सकाळपासून रंकाळा पदपथ चैतन्य ग्रुपचे सदस्य तसेच रंकाळा प्रेमी बरेचसे ज्येष्ठ नागरिक तसेच इतर नागरिक आणि महिला या तयारीसाठी जमलेले आहेत आणि हे उत्स्फूर्तपणे या सर्व कार्यक्रमाची तयारी करत आहेत. थोड्याच वेळामध्ये इथे जे आपल्या आपल्याला झाडं लावायचे आहेत त्या झाडाची रोपं आलेले असतील आणि ते रोपं आल्यानंतर ती लावण्याचं काम करण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सध्याचे आमदार श्रीयुत क्षीरसागर यांचे चिरंजीव पुष्कराज क्षीरसागर हे उपस्थित राहणार आहेत आणि त्यांची सर्व लोक वाट पाहत आहेत. किती सुंदर अशी रांगोळी रेखाटलेली आहे. इंद्रधनुष्याचा देखील आपल्याला भास होतो. तसेच इथे सुस्वागतम आणि झेंडा देखील, ध्वज देखील उत्तम अशा रंगामध्ये रंगवलेला आहे आणि इथे सर्व लोक या प्रमुख पाहुण्यांची वाट पाहताना दिसत आहेत. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीयुत पुष्कराज क्षीरसागर हे आलेले आहेत आणि आमच्या या जमलेल्या महिला त्यांना आता पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करत आहेत आणि सर्व ज्येष्ठ नागरिक त्यांचं स्वागत करत आहेत आणि यानंतर थोड्याच वेळात वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू होईल.
पाहत आहात या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नागरिक तसेच महिला देखील उपस्थित आहेत आणि सकाळी आपल्या घरची कामे असली तरीसुद्धा ती कामे बाजूला ठेवून ह्या महिला सगळ्या रंकाळा प्रेमी ग्रुपच्या ह्या महिला सदस्य आहेत. तसेच इथे रोज व्यायामाला येणारे बरेचसे तरुण आणि ज्येष्ठ नागरिक या परिसरात येत आहेत. तर या हे सर्व या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या जागेमध्ये आधीच खड्डे खणून ठेवलेले आहेत आणि वृक्षारोपणाची पूर्ण तयारी झालेली आहे. रोपे देखील विविध फुलांची तसेच विविध वेगवेगळ्या जातीची रोपे आणून ठेवलेली आहेत आणि ही रोपे आता थोड्याच वेळात सर्व जे जमलेले उपस्थित नागरिक आहेत, श्रीयुत पुष्कराज क्षीरसागर साहेब आहेत, तर हे सर्व आता या ठिकाणी वृक्षारोपण करण्याच्या तयारीत लागलेले आहेत. आता थोड्याच वेळात इथे मुख्य पाहुण्यांच्या हस्ते तसेच इतर नागरिकांच्या हस्ते वृक्षारोपण केले जाईल आणि त्यानंतर मग श्रीयुत क्षीरसागर यांना रंकाळा ह्या उद्यानाची पाहणी करण्याची आहे, त्यासाठी ते देखील जाणार आहेत आणि त्यांना इथल्या ज्या काही समस्या आहेत ते ज्या ज्या नागरिकांनी सांगितल्या आले आहेत त्या समस्या देखील सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तर आपण समोर पाहत आहात हे सर्व ज्येष्ठ नागरिक तसेच पाहुणे हातामध्ये रोपे घेऊन इथे लावण्याच्या तयारीत आहेत आणि थोड्याच वेळात ही रोपे इथे लावली जातील आणि वृक्षारोपण केले जाईल. अशा तऱ्हेने वृक्षारोपणाचा कार्यक्रम चालू आहे आणि प्रत्येकाने आपल्या हातात घेतलेलं रोप खड्ड्यामध्ये लावून वृक्षारोपण केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे वृक्षारोपण झालेलं आहे आणि श्रीयुत क्षीरसागर पुष्कराज क्षीरसागर यांनी देखील वृक्ष लावलेला आहे, आलेली ही रोपं लावलेली आहेत आणि सुंदर असा हा उपक्रम आज सकाळी रंकाळा येथील राजर्षी छत्रपती शाहू स्मृती उद्यान याच्या गेटच्या बाहेरच्या बाजूला ही झाडं लावण्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर आपण पाहत आहात की हे सर्व लोक वृक्षारोपण करण्यात गुंतलेले आहेत आणि यानंतर क्षीरसागर साहेबांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं आणि या रंकाळा प्रेमींच्या ज्या काही मागण्या आहेत त्या त्यांनी मान्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
पुतळा केलाय, तसा या आपल्या रंकाळ्याच्या सेंटरमध्ये शाहू महाराजांचा पुतळा व्हावा असं या सरांनी त्या, त्यासाठी प्रयत्न करावे व आपल्या शाहू नगरीचा उंची वाढवावी.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज वृक्षारोपण या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर, त्यांच्याबरोबर रंकाळा परिसरातील सर्व नागरिक, सर्वप्रथम जय महाराष्ट्र. परवा दिवशीच सरांच्या माध्यमातून आम्ही या बागेची व्हिजिट केली. तर ती बागेची व्हिजिट करता करत असताना एक तीन चार प्रश्न आम्हाला समोर समोर नागरिकांचे उद्भवले. तो म्हणजे पहिला प्रश्न होता पाण्याचा प्रश्न होता, बोर मारणं गरजेचं आहे.
काका हे बरे मोठं काम आहे.
परत त्याचबरोबर शाहू स्मृती उद्यानात आपले खण आहे, ती खण पण दुरुस्त करणं गरजेचं आहे. त्यात पण आज बरेच पाणी म्हणजे खराब झालेलं आहे. परत सरांच्या माध्यमातून तिथं कमाळे वगैरे लावले. होय, निश्चितच पावसाळ्यात घरात तिकडनं पाणी येतंय. तुंबल्यामुळे ते सगळं अडचण होत आहे, त्यामुळे खण दुरुस्त करणं पण गरजेचं आहे. साहेबांच्या निधीतनं आपण तिथे एक कमान आणणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता बरेच म्हणजे साहेबांनी सांगितलं की जिमच्या मेंटेनन्सचं पण एक हे व्हायला पाहिजे, कारण आपण जिम इथं आणलंय, त्यानंतर त्याचं मेंटेनन्स केलंय का नाही आम्हाला अजून माहीत नाही. ते कॉन्ट्रॅक्टरला सांगून त्याचं मेंटेनन्स पण करणं गरजेचं आहे. परत त्याचबरोबर एक टॉयलेटचं पण इथं एक आम्हाला प्रस्ताव आला आहे, ते पण एक बाथरूमचा पण आम्ही एक प्रस्ताव आणणार आहे. आणि आता साहेबांनी सांगितलं, साहेबांनी सांगितलं आपण जर रंकाळ्यामध्ये धर्मवीर शाहू महाराजांचा जर पुतळा बसवला तर ती पण एक खूप मोठी गोष्ट होईल.
शाहू उद्यान नावच आहे बागेचं.
हा, शाहू स्मृती उद्यान हे नावच आहे बागेचं.
अशा प्र प्रकारे वृक्षारोपण झाल्यानंतर श्री पुष्कराज क्षीरसागर यांनी रंकाळाप्रेमी लोकांच्या मागण्या आपण आपल्या पिताश्री यांच्या कानावर घालतो आणि त्या जास्तीत जास्त पूर्ण करण्याचे आपण आश्वासन त्यांनी दिले आणि त्यांनी आपल्याला भरघोस अशी या कार्यासाठी मदत करण्याचं देखील आश्वासन दिलेलं आहे. आणि रंकाळा प्रेमी लोकांच्यासाठी इथे उत्तम अशी ओपन व्यायामशाळा तसेच पिण्याच्या पाण्याची सोय ह्या सर्व गोष्टी ज्या ज्या काही सध्या इथं लोकांच्या मागण्या आहेत त्या आपण मान्य करून आपल्या पिताश्री यांच्याकडून त्या पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी सर्वांना, ह्या ज्येष्ठ नागरिकांना आणि इथल्या रंकाळाप्रेमी लोकांना दिलं. आणि त्यानंतर हा वृक्षारोपणाचा रोपणाचा कार्यक्रम पूर्ण झाला. आणि त्यानंतर श्रीयुत क्षीरसागर यांच्यासोबत सर्व रंकाळाप्रेमी लोकांनी, ज्येष्ठ नागरिक तसेच महिलांनी संपूर्ण ह्या रंकाळा उद्यानाची पाहणी केली आणि तेथे देखील तिथं ज्या जी जे काही वृक्ष लाग लावलेली आहेत त्याची देखील माहिती या पाहुण्यांना करून दिली आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे पार पडला.